महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा आणि त्याचं अस्तित्व राहिलं पाहिजे यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी विडा उचललेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आत्ता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मराठी सक्ती किंवा मराठी वापरावं म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलनं करत आहोत. आपल्या या महाराष्ट्रामधील मलकापूर तालुका कराडमधील डीमार्टमध्ये जे <clears throat> billing होतं ते बिलिंग इंग्रजीमध्ये होतं आणि इथला ग्राहक ग्राहक जो आहे तो ग्रामीण भागातला आहे, ज्यांना इंग्रजीचं ज्ञान नाही, त्यामुळं ते बिलिंग जे आहे ते मराठीतनं व्हावं <clears throat> यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर संपूर्ण जे पाट्या आहेत, जे त्या पाट्या सगळ्या मराठीतून व्हाव्यात यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. <coughs> तसेच कर्मचाऱ्यांचे नंबर प्लेट, हे नेम प्लेट, त्यांच्या नावाच्या पाट्या ह्या आज यापूर्वी इंग्रजीमध्ये होत्या, मात्र आम्ही आज ते <clears throat> त्याबद्दल निवेदन देणार म्हणून कालच त्याची दखल घेऊन डीमार्टने त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या नेमप्लेट नावाच्या पाट्या ह्या मराठीतून केलेल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांचं खरं तर आभार मानतो की आमचं लगेच त्याबद्दलची त्यांनी कारवाई केली. परंतु आता जो राहिलेला विषय आहे की जे बिलिंग आहे ते मराठीतून करावं, करण्यात यावं, त्यासाठी आम्ही त्यांना काही दिवसाची मुदत दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे <clears throat> की ते आम्ही लवकरच करून घेतो. ते नाही झालं तर मराठी नवनिर्माण सेनेच्या स्टाईलनं इथं आंदोलन केलं जाईल.
डीमार्ट हा आपल्या ग्रामीण भागातील असणारा एक डिपार्टमेंटल स्टोअर्स आहे. येथे येणारा सर्व ग्राहक वर्ग हा पूर्णपणे मराठी आणि महाराष्ट्रीयन असताना सुद्धा डीमार्टमध्ये जाणीवपूर्वक सर्व जी बिलं होती ते इंग्रजी भाषेत होती. त्याचबरोबर येथील कर्मचारी ज्या नेमप्लेट आहेत त्यासुद्धा इंग्रजी भाषेमध्ये होत्या. त्याबद्दल आतल्या बऱ्याच ज्या काही आस्थापनांचे जे काही बोर्ड आहेत ते पूर्णपणे इंग्रजीमध्ये होते. आज या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आमच्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विकास पवार, तालुका अध्यक्ष दादासाहेब शिंगण यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही त्या या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन आज डीमार्टने जे सर्व कर्मचाऱ्यांच्या नावाच्या पाट्या या मराठीत केलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना 15 दिवसाची मुदत दिलेली आहे की सर्व जी बिलं आहेत ती मराठीमध्ये करावीत. जर 15 दिवसात त्यांनी नाही केली तर 16व्या दिवशी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय उग्र मोठं आंदोलन छेडेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी डीमार्ट प्रशासनाची राहील. याची प्रशासन दखल घ्यावी आणि या संदर्भात मराठीवरच्या बाबतीत जो कोणी असं काही करेल त्याला आम्ही मराठी महाराष्ट्र नवनिर्माण सेने ठोकल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मान्य राजसाहेब ठाकरे यांचा
विजय असो! विजय असो! तर तुम्ही स्वतःहून 15 दिवशी डीमार्ट बंद ठेवा जोपर्यंत मराठीत बिलिंग होत नाही तोपर्यंत. हां, तुम्ही तसं वर कळवा असं इथं इशारा दिलेला आहे म्हणून आम्ही कायदा हातात घेत नाही, पण आता पण 15 दिवशी आम्ही सोडणार नाही. डीमार्ट बंद होणार.
पहिल्यांदा हात जोडून, नंतर हात आपला हात जोडून मध्येच काम व्हावं ही अपेक्षा आहे.
मराठीत बिलं पाहिजे लक्षात ठेवा.
हा?
हा, तुम्हाला 15 दिवसाची मुदत दिलेली आहे आम्ही. 16व्या दिवशी आम्ही सांगणार पण नाही काही, लक्षात ठेवा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय.
पत्र मिळाले म्हणून सांगितलं.
पत्र मिळालं तरी तर मान्य आहे की नाही तुम्हाला?
हा, हे पत्र मिळाले, याच्यावर बाबा योग्य ते
वर कळवता म्हणून सगळं सांगशील ना?
कळवणार साहेब, आता माझ्याकडे ठेवून काय करणार?
हा, बस बस, एवढं आठवणी ना ते वर कळवा. हा?